Hello, good morning friends. आज माझ्या मित्रांच्या शेतामध्ये आलो मी, सुनिंगप्पा बडोळे यांनी मिरचीची बाग केले. तर आपण जाणून घेऊया यांच्याकडनं थोडक्यात आता मिरचीची बागमध्ये काय काय त्यांनी प्रोसिजर केलेले आहे. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहे. मित्रांनो, बघू शकता या मिरचीची शेत तर किती भारी यांनी लावलेली आहे. बघू शकता, अतिशय चांगल्या प्रकारे यांनी पीक काढलेले आहे. तर हा मालक आहे शिनिंगप्पा बडोळे. एक एकरामध्ये ह्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे उत्पन्न ह्यांनी काढणार आहे. बघू शकता. नमस्कार मित्रांनो, आज मी लाल मिरचीच्या बागमध्ये आलो आहे. माझे मित्र आहे सुनिंगप्पा बडोळे, यांच्या शेतात पूर्ण एक एकरामध्ये त्यांनी मिरचीची बाग केलेली आहे. त्यांनी काल मला सांगितलं होतं बाग बघण्यासाठी. तर या बागबद्दल थोडं माहिती जाणून घेऊया. नमस्कार फ्रेंड.
Hi friends.
तर थोडं माहिती सांगू शकतो का मला या लाल मिरची बागाचं?
हां.
तर हे किती एकरामध्ये लाल मिरचीची बाग केली तुम्ही?
एक एकरमध्ये.
एक एकरामध्ये. एक एकरला खर्च किती आलं हे लावण्यासाठी?
हे लावण्यासाठी 20,000.
20,000 रुपये खर्च आला तुम्हाला. तर एक एकरामध्ये किती क्विंटल तुम्ही काढणार आहे पीक?
15 क्विंटल.
एका एकरामध्ये 15 क्विंटल.
हो.
तर एक क्विंटलला किती रुपये भाव मिळणार तुम्हाला?
हे 20,000पर्यंत मिळणार.
म्हणजे एका क्विंटलला 20,000, म्हणजे 15 क्विंटल म्हणजे एका एकरामध्ये 3 लाखाचे उत्पन्न.
हो.
किती महिन्यात हे आपण हे काढू शकतो पीक?
हे 5 महिन्यात.
5 महिन्यामध्ये 3 लाखाचे उत्पन्न तुम्ही काढतोय तुम्ही.
हो.
ओके, मग हे किती फुटांनी लावलेले आहे तुम्ही?
हे 1.5 फुटा.
1.5 फुटाच्या अंतरने हे लावलेले आहे.
हां.
तर बघू शकता मित्रांनो, हे 1.5 फुटाचं अंतर आहे. तर अशा पद्धतीने लावायचं. तर हे औषध वगैरे कधी मारायचं?
हे लावणे तर 8 दिवस होणार आहे, ड्रिचिंग करायचं.
ओके.
हो.
मग रोग वगैरे पडते का याला? पडल्यानंतर कोणते औषध मारायचं?
हां. हे शिनवा औषध मारायचे, खूप खूप चांगलं आहे.
ओके, शिनवा औषध मारायचं खूप चांगलं आहे.
हां. हे गिरा फुगण्यासाठी चांगलं आहे औषध.
ओके. हां हां. आणि पाणी किती दिवसातनं द्यायचं?
8 दिवस.
8 दिवसातनं एकदा पाणी द्यायचं आहे.
हां.
आणि 5 महिन्यामध्ये किती वेळा औषध मारायचं?
हे 10 दिवस, 8 दिवस, हे वातावरण बघून मला.
हां, वातावरण बघून बघून आपण औषध मारायचं.
हां.
तर खर्च किती आला म्हणलं तुम्ही?
20,000.
20,000 एक एकरामध्ये.
हां.
तर अतिशय चांगल्या प्रकारे यांनी या बाग केलेली आहे. तर अंदाजे तुम्हाला किती क्विंटल होईल हे?
15 क्विंटल.
हे 15 क्विंटल होईल. तर ह्याला काही जास्त खर्च नाही आहे, फक्त 20,000मध्ये 5 महिन्यामध्ये 3 लाखाचे उत्पन्न काढणार तुम्ही.
हां. हां.
तर अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही आम्हाला माहिती दिली.